आज आपण मार्गदर्शक तत्वांची अंमलबजावणी आणि राज्यघटनेच्या चौथ्या भागाव्यतिरिक्त मार्गदर्शक तत्वे सविस्तरपणे पाहूयात. बारावा कार्यक्रम शैक्षणिक संस्था, सरकारी सेवा आणि प्रतिनिधी संस्थांमध्ये अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि इतर दुर्बल घटकांसाठी राखीव जागा आहेत. अनुसूचित जाती आणि जमातींचे संरक्षण आणि सामाजिक अन्यायापासून आणि शोषणापासून संरक्षण करण्यासाठी अस्पृश्यता गुन्हे कायदा एकोणीसशे पंचावन्न, ज्याला एकोणीसशे शहात्तरमध्ये नागरी हक्क संरक्षण कायदा असे नाव देण्यात आले, आणि अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा एकोणीसशे एकोणनव्वद लागू करण्यात आले. सन एकोणीसशे नव्वदच्या पासष्टव्या घटना दुरुस्ती कायद्याने अनुसूचित जाती आणि जमातींच्या हितरक्षणासाठी अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातींच्या राष्ट्रीय आयोगाची स्थापना करण्यात आली. नंतर दोन हजार तीनच्या एकोणनव्वदव्या घटना दुरुस्ती कायद्याने या आयोगाचे राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोग आणि राष्ट्रीय अनुसूचित जमाती आयोग या दोन स्वतंत्र संस्थांमध्ये विभाजन केले. पुढचा बारावा अ कार्यक्रम आहे समाजातील दुर्बल घटकांच्या सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक हितसंबंधांना प्रोत्साहन आणि संरक्षण देण्यासाठी विविध राष्ट्रस्तरीय आयोगांची स्थापना करण्यात आली. यामध्ये राष्ट्रीय मागासवर्गीय आयोग एकोणीसशे त्र्याण्णव, राष्ट्रीय अल्पसंख्याक आयोग एकोणीसशे त्र्याण्णव, राष्ट्रीय महिला आयोग एकोणीसशे ब्याण्णव आणि बाल हक्क संरक्षण राष्ट्रीय आयोग दोन हजार सात यांचा समावेश आहे. सन दोन हजार अठराच्या एकशे दोनव्या घटना दुरुस्ती कायद्याने मागासवर्गीय राष्ट्रीय आयोगाला घटनात्मक दर्जा बहाल केला आणि त्याच्या कार्यांमध्ये वाढ केली. बारावा आ कार्यक्रम आहे सन दोन हजार एकोणीसमध्ये केंद्र सरकारने आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांना शैक्षणिक संस्था आणि भारत सरकारमधील नागरी पदे आणि सेवांमध्ये दहा टक्के आरक्षण प्रदान करण्याचे आदेश जारी केले. अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि इतर मागासवर्गीय गटांच्या आरक्षणाच्या कोणत्याही योजनांतर्गत समावेश नसणाऱ्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील व्यक्तींना या आरक्षणाचा लाभ मिळू शकतो. या आरक्षणाची तरतूद दोन हजार एकोणीसच्या एकशे तीनव्या दुरुस्ती कायद्याद्वारे करण्यात आली. तेरावा कार्यक्रम फौजदारी प्रक्रिया संहितेने एकोणीसशे त्र्याहत्तर शासनाच्या सार्वजनिक सेवांच्या बाबतीत कार्यकारी मंडळे आणि न्यायमंडळे यांना विभक्त केले. त्याआधी जिल्हाधिकारी, उपविभागीय अधिकारी, तहसीलदार इत्यादी जिल्हा प्राधिकरणांना पारंपरिक कार्यकारी अधिकारांसह न्यायिक अधिकार होते. विभक्त झाल्यानंतर या कार्यकारी प्राधिकरणांकडून न्यायिक अधिकार काढून घेण्यात आले आणि राज्यातील उच्च न्यायालयाच्या थेट नियंत्रणाखाली काम करणाऱ्या जिल्हा न्यायदंडाधिकाऱ्यांच्या हातात देण्यात आले.
चौदावा कार्यक्रम राष्ट्रीय महत्त्वाची स्मारके, ठिकाणे आणि वस्तूंचे संरक्षण करण्यासाठी प्राचीन आणि ऐतिहासिक स्मारक आणि पुरातत्व स्थळे आणि अवशेष कायदा एकोणीसशे एक्कावन्न लागू करण्यात आला. पंधरावा कार्यक्रम सार्वजनिक आरोग्य सुधारण्यासाठी देशभरात प्राथमिक आरोग्य केंद्रे आणि रुग्णालये स्थापन करण्यात आलेली आहेत. तसेच मलेरिया, टी बी, कुष्ठरोग, एड्स, कर्करोग, फायलेरिया, कालाजार, गिनीवर्म, यॉज, जपानी एन्सेफलायटिस यासारख्या दुर्धर आजारांचे उच्चाटन करण्यासाठी विशेष कार्यक्रम सुरू करण्यात आले. सोळावा कार्यक्रम काही राज्यांमध्ये गाय, वासरे आणि बैलांच्या कत्तलींवर बंदी घालणारे कायदे लागू करण्यात आले. सतरा काही राज्यांनी पासष्ट वर्षांवरील लोकांसाठी वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना सुरू केल्या. अठरा आंतरराष्ट्रीय शांतता आणि सुरक्षेसाठी भारत अलिप्त अलिप्ततावाद आणि पंचशील धोरणाचे पालन करत आहे. केंद्र आणि राज्य सरकारांनी वरील उपाययोजना करूनही अपर्याप्त आर्थिक संसाधने, प्रतिकूल सामाजिक आर्थिक परिस्थिती, लोकसंख्येचा विस्फोट, तणावपूर्ण केंद्र राज्य संबंध इत्यादी अनेक कारणांमुळे
मार्गदर्शक तत्त्वे पूर्णपणे आणि प्रभावीपणे अंमलात आली नाहीत.
आता आपण राज्यघटनेच्या चौथ्या भागाव्यतिरिक्तचे मार्गदर्शक तत्त्वे पाहूयात. भाग चार मध्ये समाविष्ट असलेल्या मार्गदर्शक तत्वांव्यतिरिक्त राज्यघटनेच्या अन्य भागांमध्ये इतर काही तत्त्वे दिलेली आहेत, ती पुढील प्रमाणे. एक, नागरी सेवांसंबंधी अनुसूचित जाती आणि जमातींचे दावे. देशाच्या किंवा राज्याच्या कामकाजासंबंधित सेवा आणि पदांवर नियुक्ती करताना आणि प्रशासनाची कार्यक्षमता राखण्यासाठी अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीच्या सदस्यांचे दावे सातत्याने विचारात घेतले जातील. भाग सोळा मधील कलम तीनशे पस्तीस. दुसरे आहे मातृभाषेतील शिक्षण. भाषिक अल्पसंख्याक गटातील मुलांना शिक्षणाच्या प्राथमिक टप्प्यावर मातृभाषेतून शिक्षणासाठी पर्याप्त सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी प्रत्येक राज्य आणि राज्यातील प्रत्येक स्थानिक प्राधिकरण प्रयत्नशील असेल. भाग सतरा मधील कलम तीनशे पन्नास ए. तिसरे आहे हिंदी भाषेचा विकास. हिंदी भाषेच्या प्रसाराला प्रोत्साहन देणे आणि भारताच्या संमिश्र संस्कृतीच्या सर्व घटकांसाठी अभिव्यक्तीचे माध्यम म्हणून तिचा विकास करणे हे केंद्राचे कर्तव्य आहे. भाग सतरा मधील कलम तीनशे एक्कावन्न. वर नमूद केलेली तत्त्वे देखील न्यायप्रविष्ट नाहीत, मात्र संविधानाच्या सर्व विभागांमधील तरतुदींना समान महत्त्व आहे. त्यामुळे न्यायव्यवस्थेच्या पारड्यात या तत्वांना मार्गदर्शक तत्वांप्रमाणे तोलले जाते. धन्यवाद. भारतीय राज्यघटना ग्रंथपारायण या सदरामध्ये आतापर्यंत आपले एकूण चार भाग पूर्ण झालेले आहेत. तर काही अपरिहार्य कारणामुळे आपण सध्या या मालिकेमध्ये ब्रेक घेत आहोत आणि भारतीय राज्यघटना ग्रंथपारायण या मालिकेत पुन्हा भेटूयात पाच जून दोन हजार पंचवीस नंतर. धन्यवाद.